सगळ्यांना कशा आहात सगळे? चला तर माझ्या मम्मीची चालले पॅकिंग. काय कर
पॅकिंग चालली, पॅकिंग, लोणचं पॅकिंग. बस मग बॉक्स
आज तर तुम्ही अडीचला बसला पॅकिंगला.
लोणचं, कुरडई.
अगं द्यायची कुरिअर. ही ही मशीन नव्हती त्याच्यासाठी राहिलं होतं दोन तीन दिवस.
हो. आणि ही न्यू मशीन आणली आम्ही,
हा, न्यू मशीन आणली आम्ही.
नवी मशीन. हो.
न्यू वन ॲडेड
काय म्हणती मग दीदी?
दिदवहिनी आहे.
आहे, आम्ही आहे.
उद्या आम्ही कुठे जायचंय मम्मी?
थांबे बाई, आपला पंगे पंग्या होईल. काय म्हणतात त्याला, काय होईल?
बल्ल्या.
हा, मला होईल आमचा.
हम्म.
चिवा.
तर उद्या सरप्राईज देतो आम्ही, का नाही मम्मी?
थांब, आधी आपल्याला भेटू द्या, दुसरं सरप्राईज म्हणजे चालू.
<laughs> चला चाललंय.
ह्याला मोठीच कागद टाकू का ग?
हम्म.
मोठी टाकायला लागते, बारकी नसतं.
कशा आहात सगळे? चाललंय सगळ्यांचं. मम्मीचं चाललंय कुरड्या पॅक करायचं. ज्ञान देते बॉक्स बनवून. हम्म.
काय आपल्या लोणच्याची बारा किलोची ऑर्डर होती, चालली पॅक करायची.
हो.
तोंडाचं पाणी गिळत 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 केली त्या म्हणून.
<laughs>
तोंडाला पाणी सुटलेलं ते पाणी गिळत गिळत केली पॅक.
लोणच्याचा वास आला तरी तोंडाला पण सुटतो.
लोणचं खाऊ वाटतं पण परत संध्याकाळी असं जेवणच करायला येत नाही मला, आंबटच जमत नाही अजिबात. म्हणजे ती सवयच मोडली का आपली अशी.
मला तर लोणचं म्हणजे आंबट खाल्ल्याशिवाय दिवस जातच नाही माझा. हम्म.
चालली पॅकिंग. कुरड्या द्यायच्यात आपल्याला तीन किलो, तांदळाचे पापड दोन किलो आणि लोणच्याच्या बारा किलोची ऑर्डर आहे.
चाललंय. हो.
तर चाललंय सगळं पॅकिंग करायचं मस्त मध्ये.
हम्म. चाललंय. लोणचं ही इतकं केलं पॅकिंग.
हम्म, चिकट टेपचं एक
आता ती बॉक्समध्ये पॅक करून द्यायचं. हम्म.
पप्पा आलेत. पप्पा सकाळी लवकर गेले कामाव, आता चाललेत मतदान करायला,
हम्म. आता दुपारी आलं जेवायला.
पप्पा चालले हक्क बजवायला.
हक्क गाजवायला.
टाइम काय झालाय बघ.
अडीच.
अडीच.
मला मतदान करायला जायचं.
हा, आता लंच ब्रेक असतो ना.
टाइम काय झालाय गाड्या बघ की.
हा का, हा का, घड्याळच नाहीये पण.
अय्यो, घड्याळ नाही टाइम बघायला, थोडं घड्याळ आणून द्या.
<laughs>
मामा, घड्याळ नाही की पण.
हा? मग तुतारी लावायची. गजर वाजल्या मला बरं समजलं असतं ना. तुतारीच्या आवाजाने मी गेलो असतो.
कसं आहे,
असं आहे व्हय.
तुम्ही तर कोरड्यात उत्तर देताय.
जी निवडून येईल तो पक्ष माझा.
आई शपथ,
हा.
हा, निवडून येणार आणि तुमचाच पक्ष निवडून येणार आहे.
मिटलंच.
ते लक्षात ठेव. मा मी ज्याला मतदान करायला जाईल ना तोच पक्ष माझा. ओळख माझा पक्ष कोणता आहे.
काय माहित.
खरं बाबा तुझं.
हम्म. चाललंय तर.
मी पण आली बरं का मतदान करून.
हो.
हक्क बजवून आली पोरगी. आमचं वोटिंग कार्डच नाही आलं.
हा.
मला ह्या वर्षी अठरा कंप्लीट झालं,
दिदोईन.
हम्म.
पण वोटिंग कार्डच नाही आलं.
हम्म. चला तर
अजून चिकट टेप घरात बॉक्स असते तो पडल्या.
बाय सगळ्यांना.
बाय बाय.
आणि कोणाला ऑर्डर टाकायची असते लोणचं, कुरडई, तांदळाचे पापड, मटकीचे डाळीचे सांडगे, शाबू बटाटा, शाबू बटाटा चकली, शाबूचे पापड.
तर नंबर आहे नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हळू हळू हळू.
चला तर बाय सगळ्यांना. बाय बाय.
बाय सगळ्यांना.